हे लोकसंख्या वाढीमधील धार्मिक वर्गीकरणाची नुकत्याच जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार भारतात गेल्या साठ वर्षांमध्ये हिंदूंची लोकसंख्या तब्बल आठ टक्क्यांनी घसरली आहे, तर मुस्लिमांची लोकसंख्या त्रेचाळीस टक्क्यांनी वाढली आहे. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार समितीने ही माहिती जारी केली आहे. फक्त मुस्लिमांची नव्हे तर शीख आणि ख्रिश्चन तसंच बौद्ध धर्मियांच्या लोकसंख्येतही वाढ नोंदवण्यात आलेली आहे. सर्वाधिक लोकसंख्या वाढ ही मुस्लिमांमध्ये झालेली आहे. एकोणीसशे साठ मध्ये हिंदूंची लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या चौऱ्याऐंशी टक्के नोंदवण्यात आली. ही दोन हजार पंधरा मध्ये एकूण लोकसंख्येच्या अठ्ठ्याहत्तर टक्क्यांवर आली. एकोणीसशे साठ ते दोन हजार पंधरा या दरम्यान कोणत्या धर्माच्या लोकसंख्येत किती वाढ झाली आहे पाहूया एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून. साठ वर्षात लोकसंख्येच्या आकडेवारी पॅटर्न समोर आलेला आहे. हिंदूंच्या लोकसंख्येत सुमारे आठ टक्क्यांनी घट झालेली आहे. मुस्लिमांची संख्या त्रेचाळीस टक्क्यांनी वाढलेली आहे. शिखांची सहा टक्के, ख्रिश्चनांची साडेपाच टक्क्यांनी लोकसंख्या वाढली आहे. साठ वर्षात लोकसंख्येच्या आकडेवारी पॅटर्न असा समोर आलेला आहे. दरम्यान हिंदूंची लोकसंख्या घटली आणि मुस्लिमांची संख्या वाढली यावर ठाकरे गटाचे प्रवक्ते आनंद दुबे यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया.
पंतप्रधानची आर्थिक सल्लागार परिषदची जो रिपोर्ट आली आहे त्याच्यामध्ये बोलला जात आहे की एकोणीसशे पन्नास पासून दोन हजार पंधरा पर्यंत भारतामध्ये हिंदूंची आबादी आठ प्रतिशत घटली आहे, त्याच्यामध्ये कमी आली आहे. तर हे जगात सिर्फ हिंदूच करू शकतात. हिंदू समाजला, हिंदू धर्मांना, व्यक्तींना माहीत आहे की जास्त जनसंख्या जगासाठी किती हानिकारक आहे. आणि हिंदू समाजाला हे पण माहीत आहे की छोटा परिवार सुखी परिवार. यासाठी हिंदू समाजाने सदैव जनसंख्या नियंत्रणच्या विशेष महत्त्व आणि ध्यान ठेवलं आहे. ह्याच्यामध्ये कोणाच्या दुसऱ्याच्या काय घेणं देणं आहे? हे हिंदू समाजाची उदारता आहे, हिंदू समाजाचा हे एक वैभव आहे की हिंदू समाजाने एक संदेश दिला आहे जगाला की सुधरा, आता तर सुधरा.